जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया सोलापूर उपविभागात शांततेत व सुरळीत पार पडली. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पोलीस ठाण्यांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीचे मतदान तसेच दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीची मतमोजणी प्रक्रिया सोलापूर उपविभागात शांततेत व सुरळीत पार पडली. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर उपविभाग संकेत देवळेकर यांच्या नेतृत्वात सोलापूर तालुका मोहोळ, कामती व मंद्रुप पोलीस ठाण्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यामध्ये सोलापूर तालुका पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक मोहोळ हेमंत शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कामती ज्ञानेश्वर उदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंद्रुप मनोज पवार यांनी आपल्या कार्यक्षेत्रात प्रभावी नियोजन केले. मतदान केंद्रावर पोलीस अंमलदार, सेक्टर पेट्रोलिंग पथके तसेच अतिसंवेदनशील ठिकाणी विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच पोलीस पाटील यांची बैठक घेऊन आवश्यक सूचना देण्यात आल्या. निवडणुकीदरम्यान संभाव्य अनुचित प्रकार टाळण्यासाठी शरीरविषयक व मालविषयक गुन्ह्यातील आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. चोख नियोजनामुळे संपूर्ण प्रक्रिया कोणत्याही अनुचित घटनेशिवाय यशस्वीरित्या पार पडली.